काही प्रामाणिक काम केलं असेल तर ते सांगा, आम्ही ते ऐकू तुमचं. तुम्ही सांगा तर खरी. चूक
हे बघा, हे संयुक्त आहे आणि हे नाही का झालं झालं असेल, झालं असेल ती चुकी आता आपण हे करणारच आहे.
हा बोला.
म्हणजे ती
चुकी झाली आहे ना?
चुकी झाली म्हणजे पंचनामे जमा न झाल्यामुळे.
नाही नाही,
अहो, ते दिवाळीच्या वेळेस गोष्ट आहे.
तुम्ही या मुद्द्यावर
बरं, चूक झाली, आता रिपेअर काही होऊ शकतं का ते सांगा. 100% आश्वासन द्या. आम्ही ठराव अजून लावून धरू, आम्ही ठराव लावून धरू, आश्वासन द्या.
माहे मे 2025 रोजी जे पंचनामे वगैरे झाले त्या संदर्भात आपल्या सभेमध्ये सविस्तर चर्चा झाली. ओके, त्या संदर्भात आपण तो योग्य तो निर्णय घेतलेला आहे. त्यानंतर पुढचा जो आहे, भूतकाळात काही असा प्रकार काही घडू नये, म्हणजे पुढे भविष्यामध्ये असा काही प्रकार घडू नये. ओके, झालेले जे पंचनामे होते ते पंचनामे वेळच्या वेळी करण्यात यावे अशा पद्धतीच्या आपण त्या सर्वांना सूचना केलेल्या आहे. आणि दुसरी गोष्ट, जर समजा एखाद्या शेतकरी जर समजा एखाद्या अधिकाऱ्याला जर समजायचं बोलला असेल समजा, कारण त्याचा तो अधिकार आहे. जर एखाद्या शेतकऱ्याचं समजा नुकसान जर होत असेल, ओके, त्या अधिकाऱ्याचं ते सांगणे त्या शेतकऱ्याला सांगणे त्या अधिकाऱ्याला कर्तव्य आहे. ओके, तर त्या शेतकऱ्याला कुठल्याही अधिकाऱ्याने टार्गेट करू नये. ओके, अशा पद्धतीने निर्णय झालेले. त्याच्या व्यतिरिक्त दुसरं जर काही जर समजा असेल त्याच्यामध्ये समावेश करायचा असेल तर आपण ते समावेश करून घेऊया.
आज सर्व ग्रामस्थांच्या सूचनेनुसार, हा परत मी विजय नामदेवराव गोरे, उपसरपंच मावडी.
नाव सांगा. हं. हं.
मे महिन्यामध्ये पडलेल्या पावसाच्या कांदा नुकसानी संदर्भात मावडी ग्रामस्थांच्या मागणीनुसार आज विशेष ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. या ग्रामसभेमध्ये कांदा पंचनाम्यांचे जी काही जबाबदारी होती ती जबाबदारी कृषी सहाय्यक यांची होती की तलाठी मॅडम यांची होती, या संदर्भात ही ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. तर ग्रामस्थांच्या सर्व सूचनेनुसार सांगोपांग चर्चा आजच्या ग्रामसभेत झालेली आहे. तर ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार आम्ही ठराव केलेले आहेत. हे ठराव कोणत्याही परिस्थितीत बदल केले जाणार नाहीत. ग्रामस्थांना शंका आहे की काही दबावापोटी हे ठराव बदलले जातील. तर मी ग्रामस्थांना आश्वासित करू इच्छितो की या ठरावातील कोणतेही बदल केले जाणार नाहीत. ग्रामस्थांनी जे जे सूचना केलेल्या आहेत त्या त्या सूचना व्यवस्थितरित्या त्याचे पालन केलं जाईल आणि त्या पद्धतीचा ग्रामसभेचा ठराव माननीय तहसीलदार, गटविकास अधिकारी आणि वेळ पडली तर मंत्री महोदय आणि उपजिल्हाधिकारी, जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत पण पोहोचवले जातील, अशी मी सर्व ग्रामस्थांना या आश्वासित करू इच्छितो. धन्यवाद. ग्रामस्थांच्या सूचनेनुसार या सर्व गोष्टींसाठी कृषी सहाय्यक, मावडीचे कृषी सहाय्यक श्रीमती आखाडे मॅडम या जबाबदार आहेत असं ग्रामस्थांचं म्हणणं होतं.
नाव.
तर त्यांच्या बदलीचा ठराव ग्रामस्थांच्या सर्वानुमते आपण तो आज पारित केलेला आहे. तर तो ठराव आपण वर कृषी खात्याकडे आपण तो अहवाल पोहोचवणार आहोत.
आज दिनांक 8/9/2025 रोजी.
नाव काय? तुमचं नाव काय?
माझं नाव विकास चिंदुगुले, राहणार मावडी, तालुका दिंडोरी.
हां. हं.
मे 2025मध्ये कांद्याची पावसामुळे जी नुकसान झाली, त्या नुकसानीचे पंचनामे झाले, पण तालुका दरबारापर्यंत ते पंचनामे पोहोचले नाही.
हं. हं.
त्याच्यामुळं आमच्या गावचे जवळजवळ 80 लोक त्या नुकसान भरपाईपासून वंचित आहेत. त्या संदर्भात ग्रामसभेमध्ये ठराव घेतला आणि विचारणा केली अधिकारी, कृषी अधिकारी, तलाठी मॅडम यांना विचारणा केली आणि ग्रामसभेवर ठराव पास केला आहे. आणि आता आम्ही तहसीलदार कार्यालयापर्यंत जाणार आहोत असं या बैठकीदरम्यान ठरलेलं आहे.
नाही, बोला.
नमस्कार, संतोष नरगोडे, मावडी. मे महिन्यात झालेल्या नुकसानीत, पावसामुळे झालेल्या नुकसानीमध्ये कृषी अधिकारी, कृषी सहाय्यक जे आहेत त्यांनी व्यवस्थित पंचनामे न केल्यामुळे आणि झालेले पंचनामे जिल्हा पातळीवर, तालुका पातळीवर न पोचवल्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. आणि त्या शेतकऱ्यांच्या सर्वांची माझ्यासहित मागणी आहे की त्यांचे पंचनामे पुन्हा तालुका पातळीवर पाठवले जावे. त्यासाठी आजचा हा ठराव घेतला ग्रामपंचायतीने आणि सर्वांनी एकमताने तो ठराव मंजूर केला. आणि आता शासनाकडे हीच विनंती की झालेले पंचनामे परत घ्या आणि जर असे भविष्यात अशा बेजबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करा. आणि हे खरोखर खूप चुकीचं झालेलं आहे आज जे झालेलं आहे ते आत्ता. त्याबद्दल सर्व म्हणजे जनता दुःखी आहे, शेतकरी दुःखी आहे. शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळल्यासारखं केलेलं आहे यांनी हे. आणि यांना शेतकऱ्याविषयी कुठली आपुलकी नाही हे इथं लक्षात येत आहे. तर धन्यवाद.
श्री RG Dalvi, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत मावडी. आज दिनांक 8 सप्टेंबर 2025 रोजी ग्रामस्थांच्या विनंतीनुसार विशेष ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये माहे मे 2025मध्ये जे नुकसान झालं होतं त्यामध्ये शेतकऱ्यांचे पंचनामे झाले होते. त्या संदर्भात पंचनामे हे वेळेवरती जमा का झाले नाही अशा ग्रामस्थांची मागणी होती. त्याच्या अनुषंगाने ग्रामसभा आयोजित केली होती. त्या ग्रामसभेमध्ये विविध विषयावरती ग्रामसभेमध्ये चर्चा करण्यात आलेली आहे आणि त्यानुसार ग्रामस्थांनी असं सांगितलं त्या सदर झालेली चर्चेवरती चर्चेची अंमलबजावणी तात्काळ करण्यात यावी.
बोला.
मी कृषी सहाय्यक आखाडे छाया मावडी.
हां. हां.
तर मी पंचनामे, माझे पंचनामे हे तळेगाव, वणी व तिसगाव येथे चालू होते.
हं.
तोपर्यंत मी प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन प्रत्येकाचे पंचनामे केले.
हं.
तिथे तलाठी हजर नव्हते, त्याच्यामुळे मी नाही का स्वतः मला ते करणंच होतं.
हं.
तर मी चारही गावामध्ये मी येणं जाणं माझं चालूच होतं.
हं.
तर पंचनामे माझे चार गावात चालू असताना इथे तलाठी मॅडमनी पंचनामे केले आणि 27 तारखेला त्या हजर झाल्यानंतर मी त्यांना फोन केला होता 29 तारखेला, तर आपले पंचनामे असे असे करून आपल्याला कांदा पोळी वेगळ्या करायच्या आणि आपल्याला उभ्या कांद्याचे पंचनामे जमा करायचे.
हं.
तर मॅडम हो म्हटल्या आणि त्याच्यानंतर मी माझ्या ताब्यात असलेले पंचनामे मी जमा केले, त्यांचे पंचनामे राहून गेले. त्याच्यानंतर त्या एक महिन्याने पंचनामे जमा केलेले असताना त्यांचे पंचनामे तिथे जमा करून घेतले नाही, तर त्याला उशीर झालेला होता, त्यामुळे ते पंचनामे जमा झाले नाही.
हं. हं.
तर ह्या गोष्टीला मी सर्वस्वी मी एकटी जबाबदार नाही.
म्हणजे तुमची त्रिसदस्य
कमिटी हे तिन्ही पण जबाबदार असतात ह्या गोष्टीला आणि हे पंचनामे जमा करण्यासाठी. तर माझ्या ताब्यात पंचनामे असते तर मी येऊन मी पंचनामे जमा करणं ही माझी ज्याच्या हातात आहे त्याची ही नाही का खूप मोठी जबाबदारी होती ही पंचनामा जमा करण्याची.
पण
हातात जेवढे पंचनामे होते तेवढे मी पंचनामे जमा केले.
पण
तर आम्ही आता जे पंचनामे जे होतील तेवढ्या प्रयत्नाने आम्ही करणार, नक्कीच देण्याचा प्रयत्न करणार. त्या मताला मी काही नाही करू शकत ना.
हां.
त्यांची मत आहे, त्यांना असं वाटत असेल मॅडम खरंच काम नाही करत, हे त्यांनी त्यांच्या मनाला विचारावं आणि सर्वांनी विचारावं का खरंच मॅडम काम करत नाही का, मॅडम तुम्हाला दिसत नाही का, मॅडम नाही का प्रत्येक स्पॉटवर हजर असते की नाही, हे ते शेतकरी स्वतः सांगेल तुम्हाला.
हं. पण ठराव केलेला आहे की बदली करण्यात यावी म्हणून, काय वाटतं तुम्हाला तरी? म्हणजे काम केलं नाही असं वाटतं का?
नाही, निश्चित नाही.
आज जी परिस्थिती उद्भवली याबद्दल, नुकसान भरपाईच्या यादीत लोकांची नावं नाही आले त्याबद्दल, आणि तुम्ही मान्य पण केलं आम्ही पंचनामे जमा नाही केले म्हणून.
नाही, हे तलाठी मॅडमनी पंचनामे जमा न केल्यामुळे तर हो, तर मी माझे पंचनामे मी तर माझ्या हातातले पंचनामे मी जमा केले.
तलाठी मॅडमजी.
माझं काम तर आहे, माझी तिकून तर कुठलीच ओरड नाही, माझ्या हातात होते तेवढे तर मी केले जमा.
धन्यवाद मॅडम.
माझं नाव आशा कृष्ण माने, मावडी गावची सरपंच.
हां हां.
बोला ना.
आज काय होतं नेमकं?
आज आमच्या गावात ग्रामसभा, शेतकऱ्यांच्या मागणीनुसार ग्रामसभा लावली.
हं. हं.
पुढचं बोलू.
नेमकं बोला ना.
विषय असा होता की शेतकऱ्यांना जी कांद्याची नुकसान भरपाई ती न भेटल्यामुळं ग्रामसभा लावली होती.
हं. हॅलो.
कृषी अधिकारी आणि तलाठी मॅडमांकडनं वेळेवर पंचनामेवरती न गेल्यामुळं कृषी अधिकारी त्या
हं. आता बदलीचा ठराव केला आहे.
गावकऱ्यांच्या मागणीनुसार ग्रामस्थांनी बदलीची मागणी केली कृषी अधिकाऱ्यांची, तसं ठराव दिलाय.
हं.